laxmicha pavlani आज दिनांक 31 जानेवारी, आजचा एपिसोड 327. तर आज असं होतं की कला नैनाला घेऊन घरी येते आणि सगळ्यांसमोर विचारते, नैनाताई सांग सगळ्यांना तू कुठे होतीस, स्वतःच्या तोंडून सांग सगळ्यांना, मी आत्महत्या करायला गेले होते. आणि हे ऐकून नैनाची आई म्हणते काय, तर कला म्हणते हो आई. नैनाताई तुझ्यामुळे या घरातल्या लोकांच्या भावना दुखावल्या, घरातलं अख्खं वातावरण बिघडलं, घरातले प्रत्येकजण आपापल्या हातातले कामेधंदे सोडून तुझ्यामुळे त्रास सहन करून घेत आहेत आणि हे सगळं वागायला तुझ्यामध्ये हिंमत होती आणि आता स्वतःचा खोटेपणा बाहेर पडलाय तर त्याला सामोरे जायला हिंमत नाही आहे, त्याला तोंड द्यायची काडीची हिंमत नाही तुझ्यात. अजून किती टोकाचं वागणार आहेस ताई, म्हणजे घरच्यांना निर्लज्जपणे फसवायचं आणि स्वतः जीव द्यायला जायचं, किती बेशरम असावं माणसाने. तुझ्या जरा नैनाताई, ज्या चांदेकराची तू सून आहेस त्यांना समाजात मान आहे. आबासाहेब चांदेकरांनी खूप मेहनत करून नाव प्रतिष्ठा सन्मान कमवलाय, जे तुला एका रात्रीत मिळाला आणि ते मिळवण्यासाठी तू मेहनत नाही केली तर खोटेपणा केलास. तुझ्या या वागण्याला हाव म्हणतात ताई, हाव. आजच्या तुझ्या वागणुकीमुळे चांदेकर घराण्याला कायमचं गालबोट लागलं असतं, त्यांनी कमवलेली इज्जत नाव सगळं धुळीला मिळालं असतं. म्हणजे तुला चांदेकरांच्या श्रीमंतीत लोळायचं आहे, पण जेव्हा नाव जपायची वेळ येते तेव्हा तू मूर्खासारखी वागतेस. काय काय बघतेस माझ्याकडे? मी एवढं सगळं बोलल्यावर काहीच बोलायचं नाही तुला? नैनाताई तुझ्या डोळ्यामध्ये जराही अपराधीपणाची भावना नाही. ठीक आहे, आता या घरची मोठी सून म्हणून मी या घरच्या प्रत्येकाच्या तुला पाया पडून माफी मागायला लावते. मनात जरा जरी राग शिल्लक असेल तर माफी मागायची, आजोबांपासून सुरुवात करायची. चल नैनाताई माफी माग, पाया पड, बघू नकोस माझ्याकडे. आता नैना सगळ्यांची माफी मागते आणि म्हणते मला माफ करा, पण कलाची नाही मागत. मग अद्वैत म्हणतो नैना कलाची माफी माग, तुझ्यामुळे सगळ्यात जास्त त्रास कलाला झालाय, तू तिची गुन्हेगार आहेस. असं म्हणताच नैना तिची माफी मागते पण रागाने. मनातल्या मनात बोलते मी सोडणार नाही तुला, मला वाटलं ना मी जीव द्यायला जाईल आणि अख्खं चांदेकर कुटुंब तिथे असेल बघायला, पण हिने तसं होऊ दिलं नाही. ही आपली नेहमीप्रमाणे माझ्याविषयी सगळ्यांच्या मनात विष कालवत बसलीये, आता मी तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि नैना बोलायला लागते, झालं सगळं काही तुझ्या मनासारखं झालं, अख्ख्या फॅमिलीसमोर तू हिरो आणि मी विलन, खूप झालं तुझं, आता तुझी ही नाटकं बास कर आता प्लीज, माझ्याकडे आता काहीही सहन करण्याची मनस्थिती नाहीये, प्लीज. मी आत्महत्या का करायला गेले हे विचारून का त्रास देतेस, अजून काय साध्य करायचं आहे? यांनी आत्महत्या करणं आणि स्वतःला संपवून टाकणं हेच बरोबर होतं आणि मला नाही वाटत मी कुठे चुकलीये. आता नैना राहुलकडे जाते आणि बोलते, राहुल तुझ्यावर खूप मनापासून प्रेम केलं होतं, तू मला फसवलंस. तर तो म्हणतो, ओ मॅडम, किती काय केलं ते महत्त्वाचं नाही, तू कसं फसवलं हे महत्त्वाचं आहे. तर ती म्हणते, हो हो, मी फसवलंच, मी सगळ्यांना फसवलं, मी घरच्यांना फसवलं, मी माझ्या आईवडिलांना फसवलं, मी सरोज मॅडमला पण फसवलं, पण कुणामुळे? तुझ्यामुळे. आणि तू हे सगळं करायला भाग पाडलंस. एका नॉर्मल मुलीप्रमाणे मी माझ्या लग्नाची तयारी करत होती आणि राहुलची आणि माझी ओळखसुद्धा नव्हती. स्वतःहून समोरून येऊन मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं त्याने. म्हटला मी लग्न करणार तुझ्याशी. भर मंडपातून त्याने मला पळवून जायला उचकवलं. मी पण मूर्खासारखी याच्या प्रेमापायी काहीही करायला तयार झाले. इतकंच याच्या प्रेमात वेडी झाली मी. आणि आम्ही एका हॉटेलवरही राहिलो होतो, तिथे सुद्धा हा तुझ्याशी लग्न करेल लग्न करेल असं सांगून मला फसवत राहिला. आणि माझी जेव्हा ना इकडे ना तिकडे अशी अवस्था झाली तेव्हा हा तर दुसऱ्या कुठल्या तरी मुलीशी लग्न करायचा निर्णय घेतला याने. हा मला फसवत होता, मी एकटी पडली होती. अशा वेळेला मी काय करायला हवं? मॉम इन लॉ का तेव्हासुद्धा मी आत्महत्याच करायला हवी होती? मला नाही वाटत की मी कुठे वावगी वागली आहे. मी हे सगळं फक्त आणि फक्त राहुलशी लग्न करण्यासाठी केलं होतं. त्याच्यावर माझं मनापासून प्रेम आहे. तर रोहिणी म्हणते, बास झालं नाही ना, सगळ्यांची सिंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नकोस, हे सगळं आधीच सांगायला हवं होतंस. तर नयना म्हणते, काय सांगायला हवं होतं मला? राहुलने कसं फसवलं ते की आम्ही हॉटेलला राहिलो ते? तर राहुल म्हणतो, ए हे काय चाललंय तुझं, कोण लागून गेलीस तू? आणि तू फसवलं आम्हाला, तुला या घरात राहायला जागा नाहीये, बाहेर निघायचं चल. असं बोलून जेव्हा तो बाहेर काढत असतो तेव्हा अद्वैत म्हणतो, या सगळ्यात फसवा फसवीला सुरुवात कोणी केली? तर राहुल म्हणतो, दादा अरे काय म्हणायचं तुला? तर अद्वैत म्हणतो, तुला माहीत नाही का मी काय बोलतोय? तर राहुल म्हणतो हळूच मम्माला, बोल ना मम्मा काहीतरी. तर रोहिणी म्हणते, एक मिनिट अद्वैत. तर अद्वैत म्हणतो, एक सेकंड आत्या, ठीक आहे, मी स्पष्टच विचारतो, माझ्या लग्नाच्या मंडपातून नैनाला पळवून कोणी नेलं? तिला पळवून नेल्यावर तिची फसवणूक कोणी केली? तर राहुल म्हणतो, दादा अरे कसं हे सगळं अडखळून बोलत असतो असं सगळं तो. तर अद्वैत म्हणतो, इकडे तिकडे नजर न करता स्पष्ट उत्तर हवंय मला. राहुल म्हणतो, मीच. तर अद्वैत म्हणतो, म्हणजे जसं तू तिला फसवलं तसं तिने तुला फसवलं. तर सरोज म्हणते, अद्वैत तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? तुला आता या नैनाची पण बाजू घेणार आहेस का? तर रोहिणी म्हणते, नाही नाही अद्वैत, तू असं काही बोलू शकतोस मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर सरोज म्हणते, कळतच नाही खरे मंडळी कसंही वागायचं आणि चांदेकरांना त्यांच्या सगळ्या चुका माफ करायला पोटात घ्यायला लावायच्या. तू काय नवीन नियम सुरू केलायस? आत्तापर्यंत मी बघतच होते, पण आता तू तर हद्दच केलीस. अद्वैत म्हणतो, I am sorry आई, मी कुणाची बाजू घेत नाहीये आणि मी कुणाच्या बाजूनेही बोलत नाहीये, मी जे खरं आहे तेच बोलतोय. तर आता आपण पाहूया की उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे.
सिरियल ऐकायला आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि उद्याचा भाग आपण पाहूया नेहमीप्रमाणेच. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. Bye bye.